जय भीम मित्रांनो. विश्वरत्न, भारतरत्न, बोधिसत्व, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित जाती प्रथेचे निर्मूलन या पुस्तकाचा आपण सखोल पद्धतीने अभ्यास करत आहोत. या अगोदर आपण या पुस्तकाचे पार्ट 1 आणि पार्ट 2 हे पाहिलेले आहेत. आपण पार्ट 2मध्ये चॅप्टर 9पर्यंत पोहोचलो होतो. आता आपण या पुस्तकाच्या पार्ट 3मध्ये चॅप्टर 10पासून ते चॅप्टर 20पर्यंत यांचा सखोल अभ्यास करणार आहोत. आणि त्यानंतर मग या पुस्तकातील एकूण 26 चॅप्टरपैकी 21 ते 6 चॅप्टर आपण पार्ट 4मध्ये कव्हर करणार आहोत. तर पाहूयात या पुस्तकातील पार्ट 3 आणि त्यामधील चॅप्टर 11. चॅप्टर 10मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे लिहितात की हिंदू धर्म हा मिशनरी धर्म होता की नव्हता हा एक वादाचा विषय आहे. हिंदू धर्म हा एकेकाळी मिशनरी धर्म होता हे मान्य केलेच पाहिजे. तो मिशनरी धर्म नसता तर तो भारताच्या पृष्ठभूमीवर पसरू शकला नसता, पण तो आज मिशनरी धर्म नाही हे देखील एक वस्तुस्थिती असून ती स्वीकारलीच पाहिजे. खरा प्रश्न हा आहे की या हिंदू धर्माने मिशनरी असणे बंद का केले? आणि बाबासाहेब लिहितात, माझे उत्तर असे आहे की हिंदूमध्ये जाती पद्धती वाढली, त्यामुळे हिंदू धर्म हा मिशनरी धर्म असण्याचे बंद झाले. जात ही धर्मांतराच्या विसंगत आहे. धर्मांतरिताला कोठे ठेवायचे, कोणत्या जातीत ठेवायचे? हिंदू समाज हा जातींचा संग्रह असल्यामुळे व त्यांपैकी प्रत्येक जात ही बंदिस्त संघटित संस्था असल्यामुळे धर्मांतरिताला तेथे कसलेही स्थान नाही. अशा प्रकारे हिंदूंना विस्तारित होण्यात व इतर धर्मांना आत सामावून घेण्यास जातीने अडथळा निर्माण केला आहे. जोपर्यंत जातीव्यवस्था आहे तोपर्यंत हिंदू धर्म हा मिशनरी धर्म बनवता येणार नाही. पुढे चॅप्टर 11मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे नमूद करतात की साहजिकच हा प्रश्न निर्माण होतो की शीख किंवा मुसलमान हा त्याला शूर व निर्भय बनवणारे सामर्थ्य कोठून प्राप्त करतो? मला याची खात्री आहे की ते सामर्थ्य शारीरिक शक्तींचा सापेक्ष वरचढपणा, आहार किंवा व्यायाम यामुळे प्राप्त होत नाही. एखादा शीख जेव्हा संकटात असेल तेव्हा सर्व शीख त्याची सुटका करण्यासाठी येतील व एखादा मुसलमानावर हल्ला करण्यात आला तर त्याला वाचवण्यासाठी सर्व मुसलमान धावून येतील. या निर्माण होणाऱ्या सामर्थ्यामुळे ते सामर्थ्य प्राप्त झालेले आहे. हिंदू असे सामर्थ्य प्राप्त करू शकत नाही, कारण त्याचे सोबती त्याला मदतीला धावून येतील याची त्याला खात्री वाटू शकत नाही. एकटा असल्यामुळे व एकाकी राहणेच त्याच्या नशिबी असल्यामुळे तो सामर्थ्यहीन राहतो. त्याच्या मनात भित्रेपणा व भ्याडपणा निर्माण होऊन तो लढ्यात शरण जातो.
किंवा दूर पळून जातो. शीख व मुसलमान निर्भयपणे उभे राहतात व लढा देतात, कारण त्याला माहीत असते की तो एक असला तरी तो एकटा असणार नाही. हा विश्वास असल्यामुळे एकाला बळ मिळण्यास मदत होते, तर त्याच्या अभावी दुसऱ्याला हार पत्करावी लागते. शीख व मुस्लिम याच्यामध्ये एक सामाजिक दुवा आहे, तो एकमेकांना भाई भाई बनवतो. हिंदूमध्ये असा दुवा नाही व एक हिंदू दुसऱ्या हिंदूला भाई मानित नाही. हा फरक निसंशयपणे जातीमुळे झालेला फरक आहे. जोपर्यंत जात राहील तोपर्यंत कसलेही संघटन होणार नाही आणि तोपर्यंत हिंदू हा दुर्बल व बुजरा राहील. चॅप्टर 12मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्पष्ट करतात की जात ही माणसाच्या असहायतेचा फायदा घेण्यासाठी नेहमीच सिद्ध असते. जात ही सुधारकाच्या जीवनाचा नरक बनवण्यासाठी नेहमीच तयार असते. म्हणून बाबासाहेब विचारतात, अशा नीच कृतीला कायद्याने दंडनीय असा गुन्हा का करण्यात येऊ नये हेच मला समजत नाही. परंतु खरोखर एक कायदा देखील प्रत्येक जातीला तिच्या सदस्यत्वाचे नियमन करण्याची आणि मतभेद असणाऱ्यांना बहिष्काराद्वारे शिक्षा करण्याची मुभा देतो. सुधारकांचा छळ करण्यासाठी आणि सर्व सुधारणा नष्ट करण्यासाठी जात हे सनातनाच्या हातातील एक सामर्थ्यशाली हत्यार आहे, असे बाबासाहेब सांगतात. चॅप्टर 13मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहितात की जातीने लोकभावना नष्ट करून टाकली आहे. जातीने सार्वजनिक हितबुद्धीची भावना नष्ट करून टाकली आहे. जातीने लोकमत अशक्य करून टाकले आहे. एखाद्या हिंदूची जात हीच त्याची आमजनता आहे. त्याची जबाबदारी ही केवळ त्याच्या जातीपुरती आहे. त्याची निष्ठा ही केवळ त्याच्या जातीपुरती मर्यादित आहे. जातीत अनुकंपा आहे, परंतु ती जातीत सुरू होते व जातीतच संपते. तेथे सहानुभूती आहे, पण इतर जातींच्या लोकांसाठी नाही. आपल्या जातीबाहेरच्या माणसाचे गुण मान्य करण्याची ताकद हिंदूमध्ये नाही. जातीत गुणांची चाह आहे, परंतु तो माणूस त्याच्या जातीचा माणूस असला तरच. पुढे चॅप्टर 14मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात की तुमच्यापैकी काही जणांना जातीने उत्पन्न केलेल्या दुःखद परिणामांची ही रटाळ कहाणी ऐकण्याचा कंटाळा आला असल्यास मला त्याचे आश्चर्य वाटणार नाही. त्यात नवीन असे काहीच नाही. त्यामुळे मी या प्रश्नांच्या विधायक बाजूंकडे वळतो. तुम्हाला जर जात नको असेल तर मग तुमचा आदर्श समाज कोणता हा प्रश्न तुम्हाला विचारला जाणे स्वाभाविक आहे. तुम्ही जर तो मला विचारला तर स्वातंत्र्य, समता व बंधुतावर आधारलेला समाज माझा आदर्श समाज असेल. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे सांगतात की लोकशाही हा केवळ शासनाचा प्रकार नाही, तो प्रथमतः आदानप्रदान केलेल्या सहअनुभवांचा, सहजीवनाचा प्रकार आहे. ती मूलतः सहकाऱ्यांबाबतची आदराची व सन्मानाची मनोवृत्ती आहे.
चॅप्टर 15मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे संबोधितात की ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य व शूद्र ही नावे प्रत्येक हिंदूंच्या मनातील स्पष्ट व ठराविक कल्पनांशी जोडली गेलेली आहेत. ती कल्पना जन्मावर आधारलेली व उच्च नीच वंश परंपरागत विभागणी ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य व शूद्र असा विचार करण्याचे चालू ठेवतील व त्यानंतर वर्तन करतील हे सर्व विचारण्यास हिंदूला तयार केले पाहिजे. परंतु जर जुनी लेबले टिकून राहिली आणि त्याच्या मनाला जुन्या कल्पनांची आठवण करून देत राहिली तर हे कसे घडू शकेल? आणि त्याहून पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे स्पष्ट करीतात की जर लोकांच्या मनात नवीन कल्पना रुजवायच्या असतील तर त्यांना नवीन नाव देण्याची गरज आहे. जुनी नावे चालू ठेवणे म्हणजे सुधारणा निष्फळ करणे होय. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र या घाणेरड्या लेबलांनी दर्शवण्यात येणाऱ्या जन्मावर आधारलेल्या सामाजिक विभाजनांचे निदर्शक असलेल्या या चातुर्वर्ण्याला गुणांवर आधारलेले आहेत असे मानणे हे एक भ्रामक जाळे आहे. चॅप्टर 16मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे स्पष्ट करीतात की समाजरचनेची एक पद्धती म्हणून चातुर्वर्ण्य हे अव्यवहार्य व हानिकारक आहे आणि ते शोचनीयरित्या अपयशी ठरलेले आहे. व्यवहार्यतेच्या दृष्टिकोनातून पाहता चातुर्वर्ण्य पद्धती कित्येक अडचणी निर्माण करते. त्या अडचणी चातुर्वर्ण्याच्या समर्थकांनी विचारात घेतलेल्या दिसून येत नाही. जन्मावर आधारलेल्या 4000 जाती तुम्ही गुणांवर आधारलेल्या 4 वर्णांमध्ये कशा काय रूपांतरित करणार? चातुर्वर्णाच्या समर्थकांनी जिच्याशी सामना केलाच पाहिजे अशी ही पहिली अडचण आहे. आधुनिक विज्ञानाने हे दाखवून दिले आहे की काही थोड्या सूक्ष्मपणे आखलेल्या वर्गांमध्ये व्यक्तींचे ढीग करणे हा माणसाविषयीचा उथळ दृष्टिकोन आहे. तो गंभीरपणे विचारात न घेण्याजोगा आहे. अखेरीस व्यक्तींचे गुण हे इतके विविध आहेत की त्यामुळे वर्गांमध्ये व्यक्तींचे स्तर बनवण्यासाठी व्यक्तींच्या गुणांचा वापर हा असंगत ठरेल. चातुर्वर्ण्य त्याच्या अंगभूत चांगुलपणाने अस्तित्वात राहू शकत नाही. ते कायद्यानेच अंमलात आणावे लागेल. कायद्याची मान्यता असल्याशिवाय चातुर्वर्ण्याचा आदर्श कृतीत आणता येऊ शकत नाही. ही गोष्ट रामाने शंभूकाला ठार केले या रामायणातील कथेवरून सिद्ध झाली आहे. रामाने शंभूकाला अकारण ठार केले म्हणून रामाला दोष देणे म्हणजे संपूर्ण परिस्थितीविषयी गैरसमज करून घेणे होय. रामराज्य हे चातुर्वर्ण्यावर आधारलेले राज्य होते. राजा या नात्याने चातुर्वर्ण टिकून ठेवण्यास राम बांधील होता. त्यामुळे शंभूकासारख्या शूद्राने त्याच्या वर्गाचे उल्लंघन करून ब्राह्मण बनण्याचा प्रयत्न केल्यामुळे शंभूकाला ठार करणे हे त्याचे कर्तव्य होते. रामाने शंभूकाला ठार केले त्याचे हे कारण आहे. परंतु यावरून हे देखील दर्शवले जाते की चातुर्वर्णाच्या रक्षणासाठी कायद्याच्या मान्यतेची जरुरी आहे. केवळ कायद्याच्या मान्यतेचीच जरुरी आहे असे नाही, तर मृत्यूदंड देखील आवश्यक आहे. म्हणून तर रामाने शंभूकाला लहान सहान शिक्षा केली नाही.
म्हणून तर मनुस्मृतीने वेद पठण केल्याबद्दल किंवा वेद ऐकल्यानंतर शूद्रांची जीभ कापून टाकावी किंवा शूद्रांच्या कानात शिशाचा वितळलेला तप्त रस ओतावा यांसारख्या मोठ्या शिक्षा सांगितल्या आहेत. चातुर्वर्णांच्या समर्थकांनी त्यांच्या पद्धतीमध्ये स्त्रियांचे काय होणार याचा विचार केलेला दिसत नाही. त्यांची देखील ब्राह्मण, क्षत्रिय व वैश्य व शूद्र या चार वर्णांमध्ये विभागणी होणार की त्यांना त्यांच्या पत्नींचा दर्जा घेण्यास मुभा दिली जाणार. मला वाटते एखाद्या जन्मजात मूर्खाशिवाय दुसरा कोणीही चातुर्वर्णाच्या यशस्वी पुनरुज्जीवनाची आशा करणार नाही किंवा त्यावर विश्वास ठेवणार नाही. चॅप्टर 17मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मांडतात की चातुर्वर्ण्य व्यवहार्य आहे असे गृहीत धरून मी असे म्हणतो की ती अत्यंत दुष्ट पद्धती आहे. ब्राह्मणांनी ज्ञान संपादन करावे, क्षत्रियांनी शस्त्रे धारण करावी, वैश्यांनी व्यापार करावा, शूद्रांनी सेवा करावी. ही कामांची विभागणी पाहता जणू काही ती श्रमविभाजनाची पद्धती होते असे वाटते. या सिद्धांताचा उद्देश शूद्राला इतर कामांची गरज नाही हे सांगण्यात होता की त्यांच्याकडे इतर कामे असताच कामा नये हे मांडण्याचा होता, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. चातुर्वर्णाचे समर्थक त्याला पहिला अर्थ देतात. ते म्हणतात की तीन वर्ण शूद्राला आधार द्यायला असल्यावर शूद्राने धन संपादन करण्याचा खटाटोप का करावा? ब्राह्मण शिक्षण घेत असताना शिक्षण घेण्यासाठी शूद्राला फिकीर करण्याची गरजच काय? लिहिण्या वाचण्याचा प्रश्न येईल तेव्हा तो ब्राह्मणाकडे जाऊ शकतो, त्याचे रक्षण करायला क्षत्रिय आहे, ज्यामुळे त्याने शस्त्र धारण करण्याची फिकीर करण्याची गरजच काय? या अर्थाने समजून घेतल्यास चातुर्वर्ण सिद्धांत हा शूद्राकडे पाल्य व तीन वर्गांकडे पालक म्हणून पाहतो असे म्हणता येईल. असा अर्थ काढल्यास चातुर्वर्ण सिद्धांत एक सरळ, साधा, उन्नतिकारी व मोहक सिद्धांत दिसतो. मात्र ब्राह्मणाने क्षत्रियाची स्तुती केली आणि दोघांनी मिळून वैश्यासह सुरळीत उपजीविकेसाठी वैश्यालाही जगू दिले, परंतु शूद्राला उलथून टाकण्यात तिघांचे संगनमत झाले तर तो म्हणजे शूद्र तीन वर्णांपासून स्वतंत्र होईल म्हणून त्याला धन संपादन करू दिले नाही. तो त्याच्या हितसंबंधाबाबत जागृत होईल म्हणून त्याला ज्ञानसंपादनास मज्जाव करण्यात आला. त्यांच्या सत्तेविरुद्ध बंड करून उठेल म्हणून त्याला साधने मिळतील म्हणून त्याला शस्त्र धारण करण्यास प्रतिबंध करण्यात आला. अशा प्रकारे शूद्राला त्रैवर्णिकांकडून वागणूक मिळाली. याला मनुच्या कायद्याचा आधार आहे. सामाजिक हक्कांबाबत मनुच्या कायद्याहून अधिक बदनाम अशी कोणतीच विधिसंहिता नाही. सामाजिक अन्यायाची कुठलीही व कोणतीही घटना तिच्यापुढे फिकी पडेल. जगातील इतर देशांमध्ये सामाजिक क्रांत्या झाल्या, पण भारतात सामाजिक क्रांत्या का झाल्या नाहीत हा प्रश्न मला सारखा अस्वस्थ करीत होता. त्याला केवळ एकच उत्तर मी देऊ शकतो आणि ते असे की या चातुर्वर्ण्याच्या नतद्रष्ट पद्धतीमुळे प्रत्यक्ष कृती करण्यास हिंदूंचे खालचे वर्ग पूर्णपणे असमर्थ बनले.
ते शस्त्र धारण करू शकले नाहीत आणि शस्त्राशिवाय बंड करू शकत नव्हते. ते सर्व नांगरी होते किंवा कदाचित नांगरे म्हणून त्यांचा धिक्कार करण्यात आला आणि त्यांना त्यांच्या नांगराच्या फाळाच्या तलवारींमध्ये कधीच रूपांतर करू दिले गेले नाही. त्यांच्याकडे कोणत्याही संगिनी नव्हत्या व त्यामुळे ज्याला वाटेल तो त्यांच्या मनगुटीवर बसू शकत होता. चातुर्वर्ण्यामुळे त्यांना शिक्षण मिळू शकले नाही. ते त्यांच्या मुक्तीचा विचार करू शकले नाहीत. युरोपातील दुर्बलाकडे सैनिकी सेवा हे त्याचे शस्त्र, हालापेष्टांमध्ये त्याचे राजकीय शस्त्र व शिक्षणामध्ये त्याचे नैतिक शस्त्र हे शस्त्र त्याच्याजवळ होती. बंधनमुक्तीसाठी असलेली ही तीन शस्त्रे युरोपात सबलांनी दुर्बलांपासून कधीच हिरावून घेतली नाहीत. तथापि ही सर्व शस्त्रे चातुर्वर्णाने मात्र भारतातील बहुजन समाजाला नाकारली. भारतीय इतिहासात स्वातंत्र्याच्या महानतेचा वैभवाचा एकच एक कालावधी होता, तो म्हणजे मौर्य साम्राज्याचा कालावधी होय. इतर सर्व काळात देशाला पराजय व अंधकार सोसावा लागला, परंतु जेव्हा चातुर्वर्ण पूर्णपणे नेस्तनाबूत करण्यात आला तेव्हा बहुजन समाज बनलेल्या शूद्रांना स्वत्वाची जाणीव झाली होती आणि ते देशाचे राज्यकर्ते बनले होते. असा हा मौर्य कालावधी होता. चॅप्टर 18मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात की चातुर्वर्ण्य ही काही नवीन गोष्ट नाही, ती वेदांइतकीच जुनी आहे. आर्य समाजीयांचा अधिकार मानावा म्हणून त्यांच्याकडून ज्या कारणास्तव आवाहन करण्यात येते की त्या कारणांपैकी हे एक कारण आहे. ब्राह्मणांनी क्षत्रियांची संतती किती वेळा नेस्तनाबूत केली, क्षत्रियांनी ब्राह्मणांना किती वेळा नेस्तनाबूत केले, अशा ब्राह्मण क्षत्रिय यांच्यामधील वर्गकलहाच्या घटनांनी महाभारत व पुराणे भरलेली आहेत. रस्त्यात गाठ पडल्यास प्रथम कोणी नमस्कार करावा व प्रथम कोणी वाट द्यावी, ब्राह्मणांनी की क्षत्रियांनी, यांसारख्या अगदी क्षुल्लक प्रश्नावरून त्यांची भांडणे केली. क्षत्रियांच्या डोळ्यात ब्राह्मण खुपत होते तर ब्राह्मणांच्या डोळ्यात क्षत्रिय खुपत होते. क्षत्रिय हे जुलमी बनले होते तर चातुर्वर्ण्य पद्धतीखाली बहुजन समाज हतबल झाला होता. त्यामुळे तो जुलमापासून सुटका व्हावी म्हणून सर्वशक्तिमान ईश्वराची करुणा भाकत होता. भागवत पुराणात अगदी स्पष्टपणे सांगितले आहे की कृष्णाने एका पवित्र प्रयोजनासाठी अवतार घेतला होता आणि ते प्रयोजन म्हणजे क्षत्रियांना नेस्तनाबूत करणे. पुढे चॅप्टर 19मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहितात की समाज जगतो की मरतो हा खरा प्रश्न नाही, तो कोणत्या पातळीवर जगतो हा खरा प्रश्न आहे. जगण्याच्या नाना परी आहेत, परंतु त्या सर्वच सारख्या मान्यतेच्या नाहीत.
एखाद्या व्यक्तीने त्याचप्रमाणे एखाद्या समाजाने केवळ जगणे व मानाने जगणे यामध्ये अंतर आहे. युद्धात लढून वैभवात जगणे हा एक मार्ग आहे. माघार घेणे, शरण जाणे व बंदिवानाचे जीवन जगणे हा देखील एक जगण्याचा मार्ग आहे. एखाद्या हिंदूने तो व त्याचे लोक जिवंत राहिले या गोष्टीत समाधान मानणे निरर्थक आहे. त्यांच्या टिकून राहण्याची योग्य योग्यता काय होती याचा त्याने विचार केला पाहिजे. त्याने जर तसा विचार केला तर मला खात्री आहे की केवळ जिवंत राहण्याच्या गोष्टीला भूषण मानण्याचे ते सोडून देईल, असे बाबासाहेब त्या ठिकाणी लिहितात. चॅप्टर 20मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मांडतात की माझ्या मते तुम्ही तुमची समाज रचना बदलली नाही तर प्रगतीच्या माध्यमातून फारच थोडे प्राप्त करू शकाल. तुम्ही संरक्षणासाठी किंवा चढाईसाठी समाजाला एकत्र आणू शकत नाही. तुम्ही जातीच्या पायावर कोणतीच गोष्ट उभारू शकत नाही. तुम्ही राष्ट्र उभारू शकत नाही. तुम्ही नीती उभारू शकत नाही. जी कोणती गोष्ट तुम्ही जातीच्या पायावर उभाराल तिला तडे जातील व ती कधीच एकसंध असणार नाही. आंतरजातीय भोजने सुरू करणे हे जाती नष्ट करण्याची दुसरी एक योजना आहे. ही देखील माझ्या मते अपुरी योजना आहे. सहभोजनाला मुभा देणाऱ्या अनेक जाती आहेत, परंतु सहभोजनांना जातीची भावना व जातीची जाणीव ठार करण्यात यश मिळालेले नाही. हा एक सार्वत्रिक अनुभव आहे. खरा उपाय आंतरजातीय विवाह हा होय अशी माझी खात्री झालेली आहे. रक्ताच्या मिश्रणाने केवळ सगळे सोयरे असल्याची भावना उत्पन्न करता येऊ शकेल आणि सगळे सोयरे संबंधी असल्याची नात्याची ही भावना परमोच्च बनल्याशिवाय जातीने निर्माण केलेले वेगळेपणाची भावना, शत्रू असल्याची भावना लोप पावणार नाही. जात ही एक कल्पना आहे, ती एक मनाची स्थिती आहे. त्यामुळे जातीचा नाश याचा अर्थ भौतिक अडथळ्याचा नाश नव्हे, त्याचा अर्थ मनोवृत्तीमधील बदल होय. त्याचबरोबर हेही मान्य केले पाहिजे की हिंदू हे अमानुष किंवा बुद्धिहीन आहेत म्हणून जातीचे पालन करत नाहीत. ते जातीचे पालन या त्याचे कारण ते अत्यंत धार्मिक आहेत. जातीचे पालन करण्यात लोकांची चूक नाही. माझ्या मते चूक जर कशात असेल तर ज्या धर्माने ही जातीची कल्पना त्यांच्यात बिंबवली तो त्यांचा धर्म होय. हे जर बरोबर असेल तर उघडच तुम्हाला ज्याच्याशी सामना करावयाचा आहे तो शत्रू म्हणजे जातीचे पालन करणारे लोक नाहीत. त्यांना हा जातीचा धर्म शिकवणारी शास्त्रे आहेत. अपायकारक कल्पना असलेली त्यांची मने स्वच्छ करा. मग तुम्ही त्यांना सहभोजन व आंतरजातीय विवाह करण्यास न सांगताही ते सहभोजन व आंतरजातीय विवाह करतील, असे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपणाला सांगतात.